श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आपण मंदिरात ठेवलेला तांब्या का असतो आणि त्यातले पाणी इतके महत्त्वाचे का आहे, यासोबतच मंदिरातील कलश कोणत्या धातूचा असावा हे देखील आपल्याला कळेल. ते पितळ असो, तांबे असो, आणखीन काही, बरेच लोक नकळत या बाबतीत चुका करतात आणि नंतर त्यांना पश्चाताप हा करावा लागतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या चुका कशा टाळायच्या ते सांगणार आहे, कारण त्यामुळे नुकसान होऊ शकते. भक्तांनी मंदिरात नेहमी योग्य पद्धतीने कलश आणि पाणी ठेवावे. घरातील दिव्याबद्दल तुम्ही तांबे, लोखंड, पितळ, कांस्य, स्टील किंवा मातीपासून बनवलेले दिवे ठेवावेत का? योग्य दिवा न निवडल्यास घरात समस्या निर्माण होऊ शकतात आणि दिव्याची वात निवडणे देखील महत्त्वाचे आहे. कच्चा धागा योग्य आहे की कापूस किंवा कापसाचा धागा चांगला राहील, या छोट्या छोट्या गोष्टीकडे दुर्लक्ष केल्याने पितृदोष, कालसर्पदोष किंवा गरिबी यासारख्या समस्या उद्भवू शकतात. प्रिय मैत्रिणींनो, बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडतो की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि पद्धत कोणती आहे? ते आंघोळीनंतर करावे की आंघोळीशिवाय करावे आणि झाडू मारण्यापूर्वी पाणी शिंपडावे की नंतर? हा आणखीन एक प्रश्न आहे जो वारंवार विचारला जातो, म्हणजे मासिक पाळीच्या काळात मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल का? फ्लॅट किंवा भाड्याच्या घरात मुख्य प्रवेशद्वारावर दिवे लावण्याच्या आणि पाणी शिंपडण्याची योग्य पद्धत कोणती आहे? आजचा व्हिडिओ या प्रश्नाचे उत्तरावर आधारित आहे. सर्वप्रथम आपण घराच्या आत आणि बाहेर दिवा लावण्याचे फायदे काय आहेत हे जाणून घेऊया. विशेषतः घराबाहेर दिवा लावण्याचे पाच प्रमुख फायदे आहेत. तुम्हाला आश्चर्य वाटेल की देवाची पूजा करताना दिवा लावण्याची महत्त्वाचे सर्वांनाच माहिती आहे. प्रिय भक्ती मैत्रिणींनो, हिंदू धर्मात देशी तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते आणि तिळाच्या तेलाचा दिवा देखील लावला जातो. पण देवासमोर दिवा लावणे हे केवळ पूजा करण्याचीच पद्धत नाही, तर घरच्या घराच्या आत आणि बाहेर दिवा लावण्याचे अनेक फायदे आहेत. दिवा लावल्याने केवळ सकारात्मक ऊर्जा निर्माण होत नाही, तर त्याचे पाच मोठे फायदे देखील होतात. प्रिय मैत्रिणींनो, चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिले म्हणजे घरात दिवा लावल्याने घरातील अंधार दूर होतोच असे नाही, उलट ज्या घरात दिवा लावला जातो त्या घरातून नकारात्मक ऊर्जा देखील दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा तिथेच राहते.
जिथे सकारात्मक ऊर्जा असते तिथे देवाचे देखील वास असतो. म्हणून भक्तांनी संध्याकाळपूर्वी दिवा लावणे शुभ मानले जाते. तेळा तेलाने जळालेली दिव्याचा परिणाम तो दिव्या विझला तो विझल्यानंतरही अर्धा तास टिकतो, तर शुद्ध देशी तुपाने जळालेल्या दिव्यामुळे वातावरण सुमारे चार तास सकारात्मक राहते. दुसरे म्हणजे दिवा लावण्याचे वैज्ञानिक फायदे. जेव्हा घरात शुद्ध तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो तेव्हा त्यांचा धूर घराच्या वातावरणात पवित्रता आणतो. हा धूर हानिकारक कणाचा नाश करतो आणि वातावरण शुद्ध करतो. तिसरे म्हणजे ज्या घरात देवासमोर दिवा लावला जातो तिथे सुख आणि समृद्धी वास करते. अशा घरात माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो आणि सुख आणि समृद्धी वास करते. पूर्व दिशेला दिवा ठेवल्याने व्यक्तीला दीर्घ आयुष्य मिळते आणि उत्तर दिशेला ठेवल्याने संपत्ती वाढते. दिवा घरातील अंधार दूर करतोच असे नाही, तर ते केवळ भक्तांनाच नाही तर आपल्या जीवनालाही प्रकाशाकडे घेऊन जातो. चौथे म्हणजे आजचा आजार दूर करण्यास मदत करतो. घरात दिवा लावल्याने आजार इकडे तिकडे फिरकत नाहीत आणि कुटुंबातील सर्व सदस्यांना आरोग्य लाभ मिळतो. विशेषतः जर दिव्यासोबत लवंगही जाळली तर त्याचा परिणाम दुप्पट होतो. त्यामुळे त्वचेशी संबंधित आजार दूर होण्यास मदत होते. पाचवे म्हणजे सकारात्मक ऊर्जा आकर्षित करणारा. सनातन धर्मानुसार ज्या घरात सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावला जातो तिथे कधीच अंधार नसतो. असे घर शुभ ऊर्जा आकर्षित करते. जळणारा दिवा चुंबकाप्रमाणे शुभ ऊर्जा आकर्षित करतो, जो घरासाठी अत्यंत फायदेशीर आहे. मैत्रिणींनो, आता पाहूयात की मुख्य प्रवेशद्वारावर आणि पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि पद्धत काय आहे. जर तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावर पाणी अर्पण करत असाल तर रात्री झोपण्यापूर्वी पाणी एका भांड्यात ठेवावे. हे लक्षात ठेवा की यासाठी तुम्ही कोणतेही भांडे वापरू शकता. उदाहरणार्थ तांबे, पितळ, स्टील किंवा चांदीमध्ये उपलब्ध असलेले, तर त्यात थोडेसे पाणी घाला आणि नंतर भांड्यात शुद्ध पाणी भरा. जर गंगाजल उपलब्ध नसेल तर फक्त शुद्ध पाणी पुरेसे आहे. तुमच्या घराच्या स्वयंपाकघरात या पाण्याने भरलेले भांडे ठेवा. सकाळी उठल्यानंतर हे पाणी तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडा. सकाळी मुख्य प्रवेशद्वारावर सर्वात आधी शिंपडलेले पाणी घरातील सर्व समस्या दूर करते. मैत्रिणींनो, जर तुम्हाला नकारात्मक ऊर्जा, मानसिक त्रास, आर्थिक संकट किंवा वास्तुदोषाने त्रास होत असेल तर हा उपाय तुम्हाला मदत करेल. स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी मुख्य दरवाजावर शिंपडल्याने तुमच्या घरातील समस्या संपू शकतात. हा उपाय केवळ वास्तुदोष आणि पितृदोषच नाहीसा करत नाही, तर तंत्रमंत्र किंवा वाईट नजरेचे परिणामही दूर करण्यास देखील उपयुक्त आहे. हा उपाय नियमितपणे केल्याने घरात सुख समृद्धी राहते आणि आजारापासूनही आराम मिळतो. सूर्योदयापूर्वी हे पाणी मुख्य दरवाजावर शिंपडावे. हे पाणी शिंपडण्यापूर्वी आंघोळ करणे आवश्यक आहे किंवा हे आंघोळ न करताही करता येते.
पहा, आपण सकाळी मुख्य दरवाजावर जे जल शिंपडतो ते एक महत्त्वाचे पाऊल आहे. आंघोळ केल्यानंतर ते करणे अन आवश्यक आहे नाही. प्रिय मैत्रिणींनो, सकाळी लवकर उठा. प्रथम स्वयंपाकघरात जा आणि आदल्या दिवशी ठेवलेले पाणी घ्या आणि मुख्य दरवाजावर उघडून ते पाणी शिंपडा. पाणी शिंपडताना तुमच्या पूर्वजांचे आणि माता लक्ष्मीचे ध्यान करा. असे म्हटले जाते की पहाटे ज्या घराचे दरवाजे उघडे असतात आणि जिथे पाणी शिंपडले जाते त्या प्रत्येक घराच्या दारावर देवी लक्ष्मी येते, तेथे माता लक्ष्मीचा प्रवेश होतो. पाणी शिंपडताना मनात माता लक्ष्मीची प्रार्थना करा. हे लक्ष्मी माता, माझ्या घरात प्रवेश करा, मी तुमचे स्वागत करण्यास तयार आहे. यानंतर पूर्वजांचे भक भक्तांचे ध्यान करा, कारण घराचा उंबरठा हा पूर्वजांचे निवासस्थान मानला जातो. जेव्हा तुम्ही उंबरठ्यावर पाणी शिंपडता तेव्हा पूर्वज आनंदी होतात आणि तुम्हाला त्यांचे आशीर्वाद मिळतात. आता आपण जाणून घेऊ यात की झाडू झाडल्यानंतर पाणी शिंपडावे की आधी शिंपडावे. याचे उत्तर आहे की सकाळी उठल्यानंतर सर्वात आधी पाणी शिंपडावे, त्यानंतर तुम्ही झाडू शकता. सकाळी उठताच तुमच्या पलंगावर बसा आणि तुमच्या तळहाताकडे पहा आणि देवी लक्ष्मीचे ध्यान करा. प्रिय मैत्रिणींनो, जर त्यांना इच्छा असेल तर ते खाली मंत्राचा जप करू शकतात. कराग्रे वसते लक्ष्मी, करमूले सरस्वती, करमूले तु ब्रह्मा, प्रभाते कर दर्शनम. नंतर हात जोडून देवदेवतांना नमस्कार करावा. यानंतर तुमच्या हाताने पृथ्वीला स्पर्श करा आणि नतमस्तक व्हा आणि हळूहळू तुमचा उजवा पाय जमिनीवर ठेवा. नंतर स्वयंपाकघरात जा, पाणी घ्या आणि मुख्य दरवाजावर पाणी शिंपडा. पाणी शिंपडताना देवी लक्ष्मी आणि वडिलांचे ध्यान करा. मैत्रिणींनो, त्यानंतर तुम्ही तुमच्या घरात येऊ शकता आणि झाडू मारणे, आंघोळ करणे इत्यादी तुमच्या दैनंदिन नित्यक्रम करू शकता. आता काही लोकांना असा प्रश्न पडतो की पाणी शिंपडल्यानंतर मुख्य दरवाजा स्वच्छ करता येतो का? तर हो, तुम्ही हे करू शकता. प्रथम स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी मुख्य दरवाजावर शिंपडा. त्यानंतर अतिरिक्त पाणी घ्या आणि झाडू किंवा पाण्याने मुख्य दरवाजा पूर्णपणे स्वच्छ करा. काही लोक विचारतात की जर ते फ्लॅटमध्ये किंवा भाड्याच्या खोलीत राहत असतील तर पाणी शिंपडणे आणि दिवा दान कुठे करावे? तर उत्तर असते की तुम्ही कुठे राहता मैत्रिणींनो, तर तुम्ही तिथल्या मुख्य दरवाजाचाच विचार करा. म्हणजे ज्या दारावर तुमचे नाव लिहिलेले आहे किंवा नावाची पाटी लावलेली आहे तिथे पाणी शिंपडा आणि दिवा दान करा. जर तुमच्याकडे एकच खोली असेल तर खोलीच्या दाराला मुख्य दरवाजा समजा आणि तिथे हा उपाय करा. आता पुढचा प्रश्न असा आहे की मासिक पाळीच्या वेळी मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येते का?
आणि दिवे दान करता येतात का? पाणी शिंपडल्याने मासिक पाळीवर कोणताही परिणाम होत नाही. पाणी तुम्ही शिंपडू शकता, परंतु दिवे दान करणे हे कर्म पूजेमध्ये येते. भक्त जे शुद्धतेशिवाय करू शकत नाहीत, म्हणजे मासिक पाळी संपल्यानंतरच दिवे दान करतात. याशिवाय काही लोक विचारतात की मंदिरात पाणी ठेवणे आवश्यक आहे की नाही आणि ठेवलेल्या पाण्याचे काय करावे? तर शास्त्रानुसार घरात मंदिरात पाण्याचे भांडे ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. पूजा करताना पाणी ऊर्जा साठवते. जेव्हा आपण मंत्र जपतो किंवा देवाची प्रार्थना करतो तेव्हा या सर्वांची ऊर्जा त्या पाण्यात शोषली जाते. म्हणूनच मंदिरात पाणी ठेवणे आवश्यक आहे. प्रिय भक्त मैत्रिणींनो, सकाळच्या पूजेदरम्यान मंदिरात पाण्याने पाण्याचे भांडे ठेवा आणि दिवा लावा. तो अग्नी आणि पाण्याचा संतुलना संतुलनाचे प्रतीक आहे. पूजा केल्यानंतर हे पाणी शुभ कामासाठी वापरा, जसे की ते झाडावर ओतणे किंवा घराभोवती शिंपडणे. यामुळे सकाता सकारात्मक ऊर्जा वाढते. आपण सकाळच्या पूजेदरम्यान मंदिरात पाणी ठेवतो. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही पूजा करायला जाल तेव्हा प्रथम ते पाणी वापरा. तुम्ही ते पाणी घरभर शिंपडू शकता. हे पाणी तुमचे घर शुद्ध करते, कारण ते सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते. यामुळे अनेक आजारही बरे होतात आणि घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असते नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. मैत्रिणींनो, जर तुम्ही हे पाणी नियमितपणे शिंपडले तर तुमच्या घरातील समस्या हळूहळू संपतात. कधी कधी लोक तक्रार करतात की औषधे प्रभावी प्रभावी नाहीत. अशा परिस्थितीत जर हे पाणी रुग्णाला औषधासोबत दिले तर औषधे लवकर काम करू लागतात. त्याचप्रमाणे जर कुटुंबात वाद आणि भांडणे होत असतील तर कुटुंबातील सर्व सदस्य हे पाणी हळूहळू पिऊ शकतात. यामुळे हळूहळू सकारात्मक विचारांचा प्रवाह सुरू होईल आणि घरात शांती आणि सुसंवाद निर्माण होईल. मैत्रिणींनो, जर तुमच्या काही व्यवसाय किंवा दुकान असेल तर तिथेही या पाण्याचा काही भाग शिंपडा. हे पाणी अत्यंत सकारात्मक ऊर्जेने भरलेले असल्याने हे तुमचा व्यवसाय यशस्वी करते आणि कोणत्याही प्रकारच्या त्रासापासून तुमचे रक्षण करते. आता आपण मंदिरात पाणी का ठेवले जाते याबद्दल बोलूयात. तर या पाण्याला अमृत मानले जाते आणि देवदेवतांसाठी त्यांचे विशेष महत्त्व आहे. मंदिरात पाण्याचे भांडे ठेवणे हे दररोज अन्न खाण्याइतकेच महत्त्वाचे आहे. जेव्हा आपण देवाची पूजा करतो आणि आपण तांब्याचा किंवा पितळेच्या भांड्यात पाण्याचे भांडे ठेवले पाहिजे. हे पाणी समुद्रासारखे आहे आणि आपल्या जीवनातील दुःख दूर करण्यास मदत करते. जर एखादी व्यक्ती दररोज देवाला अन्न देऊ शकत नसेल तर तो मंदिरात पाण्याचे भांडे ठेवू शकतो, ज्यामुळे त्यांची पूजा पूर्ण होईल, जेणेकरून देव हे ते स्वीकारेल आणि तुमच्या सम दुसऱ्या दिवशी सकाळी हे पाणी प्रसाद म्हणून स्वीकाराल. प्रिय मैत्रिणींनो, पण लक्षात ठेवा की मंदिरात ठेवलेले पाणी कधीही तुळशीला अर्पण करू नये, कारण सर्व देवी देवता हे पाणी पितात. जर तुमच्या घरात कृष्ण किंवा राधा कृष्ण असेल आणि त्यांनी तुम्ही त्यांना पाण्याचे एक भांडे अर्पण केले तर तुम्ही ते पाणी दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी तुळशीला अर्पण करू शकता. दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी डोळे धुण्यासाठी मंदिरात ठेवलेल्या पाण्याचा वापर करा. यामुळे दृष्टी सुधारते आणि डोळ्याचे आजार बरे होतात. मैत्रिणींनो, शास्त्रानुसार जे लोक मंदिरात पाण्याने भरलेले भांडे ठेवत नाहीत त्यांच्या घरात दुष्काळ पडतो, घराची परिस्थिती वाईट होते, कुटुंबात संकटे येतात आणि गरिबीचा सामना करावा लागतो. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही पाण्याच्या भांड्यात फुले इत्यादी ठेवू शकता, जे खूप शुभ मानले जाते. मंदिरात ठेवलेल्या पाण्याचा आणखी एक उपयोग म्हणजे ते घराच्या स्वयंपाकघरात अन्न शिजवण्यासाठी किंवा पाण्यासा पिण्यासाठी देखील वापरले जाऊ शकते. परंतु हे पाणी तेव्हाच वापरा जेव्हा तुमच्या घरात सात्विक अन्न तयार केले जाते. तेव्हा तर लसूण कांदा वापरला जात असेल तर ते पाणी स्वयंपाकासाठी वापरू नका. मैत्रिणींनो, कुटुंबातील सर्व सदस्य हे पाणी कमी प्रमाणात पिऊ शकतात आणि उरलेले पाणी तुम्ही घरातील झाडामध्ये ओतू शकता आणि पाणी वाया जात नाही. त्याचे अनेक उपयोग आहेत. जर आपण त्याचा योग्य वापर केला तर ते आपल्या जीवनातील समस्या सोडू शकते. मंत्राने अभिषेक केलेले पाणी खूप शक्तिशाली असते आणि आपल्या घरातील मंदिरात ठेवलेले पाणी देवतांचे आशीर्वाद वादित असते. मैत्रिणींनो, हे पाणी नेहमीच देवांच्या जवळ असल्याने त्यात सर्व सकारात्मक शक्ती असतात आणि जर आपण त्याचा योग्य वापर केला तर ते आपल्या जीवनात सकारात्मक बदल आणू शकते. म्हणजे जर तुम्ही घरात पिण्यासाठी, स्वयंपाक करण्यासाठी, शिंपडण्यासाठी आणि वा पाणी वापरले तर ते आपल्या समस्या सोडवतील आणि जर कोणतेही काम नियमितपणे केले तर त्याचे फायदे आपल्याला नक्कीच मिळतात. जर आपण ते अधूनमधून केले तर आपल्याला तेवढा फायदा दिसणार नाही, पण जर तुम्ही घरात दररोज तेच पाणी शिंपडण्याचा आणि त्यातील थोडेसे घरातील प्रत्येक व्यक्तीने पिण्यासाठी देण्याचा नियम बनवला तर उरलेले पाणी झाडामध्ये ओतावे लाग लागते आणि दुकानात शिंपडावे लागते. जर तुम्ही ते तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी, मुलाच्या पुस्तकामध्ये आणि तुमच्या तिजोरीत फवारले तर तुम्हाला नक्की चमत्कार दिसेल. मैत्रिणींनो, त्याचप्रमाणे जर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी शिंपडले तर त्याचे फायदे लवकरच दिसून येतील. जेव्हा आपण दुसऱ्या दिवशी मंदिरात ठेवलेले पाणी बाहेर काढतो तेव्हा कधीकधी त्यात कीटक पडतात, तर आपण ते झाकून ठेवू शकता.
तर हो, झाकून ठेवा आणि पूजा झाल्यानंतर तुम्ही ती प्लेट किंवा वाटीने झाकून ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही ते पाणी उचलाल तेव्हा ते पूर्णपणे शुद्ध आणि स्वच्छ असेल. मैत्रिणींनो, तुम्ही हे पाणी कोणत्याही कामासाठी वापरू शकता. जेव्हा जेव्हा तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर पाणी शिंपडता तेव्हा गणेश मंत्र ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करा. ते काळजीपूर्वक समजून घेतल्यानंतर तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर पाणी शिंपडा. आता दिवा कोणत्या साहित्याचा बनवावा? तर लोखंड, पितळ, तांबे, कांस्य, स्टील किंवा मातीपासून बनवलेले कोणताही दिवा घरात ठेवणे शुभ मानले जाते. जर चुकून घरात चुकीच्या साहित्याचा दिवा ठेवला तर संपूर्ण घर अस्वच्छ, खराब आणि उद्ध्वस्त होईल. घरात स्टीलच्या दिव्याने पूजा केल्याने शनिदेव क्रोधित होतात. प्रिय मैत्रिणींनो, लोखंडी दिवा लावूनही पूजा करू नये, यामुळे घरात गरिबी येते. तसेच घरात काचेचा दिवा आणू नका, नाहीतर राहू केतू तुमच्या घरात येऊ शकतात आणि घर उद्ध्वस्त होऊ शकते. काचेचा दिवा शनी आणि राहूला रागवतो. तांबे, पितळ आणि मातीचे दिवे धनाची देवी लक्ष्मीला आकर्षित करतात. भाविकांनी घरात इतर कोणत्याही प्रकारचा दिवा आणणे योग्य मानले जात नाही. पितळ आणि मातीचे दिवे शुभ आणि भाग्यवान मानले जातात, कारण ते शनी आणि राहू केतूला प्रसन्न ठेवते आणि मंगळाचा प्रभाव देखील कमी करते. कच्च्या वातीने आणि कापसाने जळणारा दिवा सर्वोत्तम असतो. जे हातावर बांधता येणाऱ्या कापसाच्या धाग्याने वात तयार करतात त्यांच्या घरी समस्या आणि गरिबी येऊ शकते. फक्त कापूस आणि कच्च्या कलाव्यापासून बनवलेला दिवा शुभ मानला जातो. आता आपण जाणून घेऊया की मंदिरात घंटा का वाजवली जाते, शंकराच्या मंदिरात घंटा वाजवण्याचा उद्देश काय आहे, तसेच टाळ्या का वाजवल्या जातात. प्रिय मैत्रिणींनो, शास्त्रानुसार जेव्हा जेव्हा तुम्ही मंदिरात किंवा घरात घंटा वाजवता तेव्हा शिवमहापुराण, लिंग पुराण आणि विष्णू पुराणात म्हटले आहे की जितके तीर्थक्षेत्र आहेत तितकी घंटा वाजताच तीर्थक्षेत्रे बंद होतात. साधना, जप आणि तपस्या करणाऱ्या साधकांचे केले जात आहे. त्यावेळी केलेल्या सर्व देणग्यांची फळे तुमच्या खात्यात जमा केली जाते. आता मंदिरात लोक भजन गात असताना आणि ध्यानात असताना टाळ्या वाजवण्याचे महत्त्व समजून घ्या. जर कोणी अभिषेक करत असेल किंवा पूजेमध्ये व्यस्त असेल तर तीन वेळा टाळ्या वाजवल्याने त्या व्यक्तीचे सर्व पुण्य आपल्या खात्यात जमा होते, ज्यामुळे आपले भाग्य उजळते. भक्तांसाठी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरात गरुड घंटा वाजवणे खूप शुभ मानले जाते, परंतु ती घंटा मुलांना खेळणी म्हणून दिली जात नाही, कारण घंटा वाजवताना प्रत्येकाचे पुण्य आपल्या खात्यात जोडले जाते. म्हणून घंटा फक्त पूजा आणि भजनाच्या वेळीच वाजवावी. मंदिरात घंटा वाजवण्याची पद्धत देखील महत्त्वाची आहे. ते नेहमी प्रेमाने आणि भक्तीने वाजवले पाहिजे, मोठ्याने नाही.
बऱ्याचदा मंदिराचे दरवाजे बंद झाल्यानंतरही लोक घंटा वाजवतात, ज्यामुळे पाप होते. प्रिय मैत्रिणींनो, जर देव मंदिरात विश्रांती घेत असेल तर त्यावेळी घंटा वाजवणं वाजवणे हे घोर पाप मानले जाते. मंदिर बंद असताना घंटा वाजवू नये म्हणून दोरीने बांधले जाते. भक्तांनो, घंटा वाजवण्याचा सर्वात शुभ काळ पहाटे चार ते अकरा, सकाळी अकरा वाजेपर्यंत असतो, कारण हा काळ अत्यंत शुभ असतो. पर्यायरीत्या घंटा संध्याकाळी ते सहा ते अकरा वाजण्यापूर्वी देखील वाजवता येते. रात्री बारा वाजल्यानंतर मंदिराचे दरवाजे बंद केले जातात आणि देवा देवता विश्रांती घेतात. यावेळी घंटा वाजवल्याने पुण्याऐवजी पाप होऊ लागते. मैत्रिणींनो, जर तुम्ही माता लक्ष्मीचे खरे भक्त असाल तर तुम्हाला माता लक्ष्मीचे प्रेम आणि आशीर्वाद मिळवण्याचा असेल तर, तुमच्या घरात माता लक्ष्मीचा वास हवा असेल तर आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.